श्री स्वामी समर्थ. उद्या आहे पंचवीस जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे षटतिला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते, कारण या एकादशीच्या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती आणि ही तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. अशा या षटतिला एकादशीचा प्रारंभ चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी होणार आहे आणि पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार पंचवीस जानेवारीला आपल्याला षटतिला एकादशीचं व्रत हे करायचं आहे आणि या षटतिला एकादशीच्या दिवशी ज्या घरात जी स्त्री हे उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणातून घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांबद्दल प्रेम एकोपा असणे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असणे यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि यासाठी उद्या प्रत्येक महिलांनी या एकादशीच्या दिवशी उद्या सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचे सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबांची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरातील दारिद्र्य हे नाहीसे होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप अनन्यसाधारण असे असते. आपल्याला आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही काही खास उपाय केल्याने त्याचं फळ हे तुम्हाला निश्चितच प्राप्त होतं. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर तुम्हाला यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला त्याने स्नान करायचं आहे. या दिवशी जर आपण गंगाजल टाकून स्नान केले तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते आणि तीळ टाकून आपण स्नान केले तर आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, कष्ट, दोष हे दूर होतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ते हळदीचे पाणी आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि आपल्या मुख्य दरवाजाबाहेर शिंपडायचे आहे. आपण जेव्हा सकाळी उठल्याबरोबर दार उघडतो त्याच वेळी तुम्हाला हे पाणी शिंपडायचे आहे. आता हे पाणी शिंपडण्यासाठी तुम्हाला स्नान सुद्धा करण्याची गरज नाही. जरी तुम्ही यानंतर स्नान केले तरीही चालेल, कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं की आपण सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघड उघडा करत असतो आणि यानंतर आपली जी काही नित्य कामं आहेत तर ती आपण करत असतो. तर तुम्हाला सुद्धा हा उपाय करण्यासाठी स्नान करण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी जेव्हा आपण दरवाजा उघडणार आहे तेव्हाच हे हळदीचे पाणी तुम्हाला शिंपडायचे आहेत. कारण बघा, रात्रभर जी नकारात्मकता असते तर ती आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेली असते आणि जेव्हा आपण सकाळी दरवाजा उघडतो तेव्हा ती नकारात्मकता, ती वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून आपल्याला विशेष तिथीवरती काही उपाय हे करायचे असतात. हे पाणी शिंपडल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घराचा जो आपला उंबरठा असतो तर हळदीचं लेपन केलं तरी सुद्धा चालेल, नाहीतर तुम्ही हळदीचं पाणी शिंपडलं असेल तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये दूध घ्यायचे आहेत. अर्धा कलश तुम्हाला दूध घ्यायचे आहे आणि दुधामध्ये तुम्हाला अर्धा कलश पाणी टाकायचे आहेत. म्हणजे अर्धा कलश दूध आणि अर्धा कलश पाणी असा तुम्हाला तो कलश भरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचे आहेत. तिथे गेल्यानंतर हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतर ना या वृक्षाला प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर जप झाल्यानंतर तुम्हाला या झाडाची बारा पानं तोडून आणायची आहेत. चांगली पानं आणायची आहेत. कुठेही फाटलेली तुटलेली पानं घरी आणू नका. बारा पानं आपल्याला आणायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि या त्या तोरण जे आहे तर ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. उद्या एक पान जे उरणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी वात घ्यायची आहे कापसाची आणि ती लावायची आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तूप टाका, तूप नसेल तर तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जे एक पिंपळाचं पान होतं तर ते पान तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करतात, जी तुमची उजवी साईड असते तर त्या उजव्या साईडला ते पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित केलेला आहे तर तो तिथे ठेवायचा आहे. आणि यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला थोडंसं कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे एका वाटीमध्ये आणि त्या पाण्याने आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्यावरती एक स्वास्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू आणि दोन्ही बाजूने दोन रेषा देखील ओढायच्या आहेत. तर या पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या वृक्षाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. जो पण व्यक्ती या वृक्षाची पूजा करतो त्या व्यक्तीचे दारिद्र्य हे नष्ट होते. आणि जेव्हा आपण असं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होत असते. तर हा उपाय तुम्हाला आता योगायोगाने ही एकादशी आहे तर ती शनिवारी आलेली आहे, षटतीला एकादशी. तर तुम्ही अकरा शनिवार हा उपाय कंटिन्यू करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच याचा फायदा आहे तर तो तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. आता हे पिंपळाच्या पानाचं तोरण लावल्यानंतर ना किती दिवसातून काढून टाकायचं आहे तर दोन तीन दिवसांमध्ये हे पानं सुकून जातात आणि सुकून गेल्यानंतर तुम्ही हे जे तोरण आहे तर ते तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.